गोकुळ मधले जे तीन, एक आनंदराव पाटील चुयेकर साहेब, एक अरुण नरके साहेब आणि तिसरा मी आहे त्याच्यात. कारण जिल्हा संघ जो स्थापन झाला आमचा, तो जिल्हा संघ स्थापनेमधल्या बॉडीमध्ये मी आहे. मी जवळजवळ सलग त्रेचाळीस वर्ष गोकुळचं, गोकुळ दहा हजार लिटरचा जवळजवळ तेरा लाख लिटर पर्यंत असेपर्यंत गोकुळ मी बघितलाय. मी त्रेचाळीस वर्ष काम केलं आणि माझी नाळ त्या शेतकऱ्याबरोबर जुळलेली आहे. म्हणजे लहानातला लहान शेतकरी आणि आठ दहा म्हशीचा गोठा तयार करणारा शेतकरी हे बघण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आज गोकुळचं जर एकूण उलाढाल बघितली, एकशे त्र्याण्णव काय चौऱ्याण्णव कोटी आता बोनस दिला दिवाळीचा. बोनस म्हणजे साहेब आम्ही जे दूध पुरवठा केलं त्याच्या एकूण भागापोटी त्र्याण्णव शहाण्णव कोटी रुपये आम्हाला या ठिकाणी मिळाले. एक आमची आद्यदायिनी आहे गोकुळ, म्हणजे kolhapur जिल्ह्याची आद्यदायिनी आहे. आणि आम्ही अभिमानाने सांगतोय की आमच्या जिल्ह्यामध्ये आत्महत्या होत नाही. अभिमानाने, त्याचं कारण आम्ही आम्ही अभिमानाने सांगतोय, आमची मुलं ज्या वेळेला आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला बघत होतो, एक पाच पन्नास गावामध्ये एखादा मुलगा कुठे फॉरेनला गेलेला असायचा आणि आता जर गेला तर प्रत्येक गावातले एक दहा बारा दहा बारा पोरं शिक्षणासाठी म्हणा, नोकरीसाठी म्हणा, याच्या मूळ जर पाठीमागं कोण असेल तर गोकुळ आहे. आईनं पैसे साठवायचे दुधातले आणि एसटीनं पैसे पाठवून द्यायचे kolhapur ला आणि त्यानं शिक्षण पूर्ण करायचं. हजार रुपये पाचशे रुपये महिना, पंधरा दिवसाला दहा दिवसाच्या पेमेंट नंतर दूध पाठवून द्यायचं. आणि असा मोठा आज त्याचं स्वरूप म्हणजे खूप मोठं गगनाला भिडल असं मोठं स्वरूप त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. मी आणि बाबासाहेब पाटील आम्ही दोघं जिल्हा परिषदमध्ये एकत्र होतो. पाच वर्ष खूप चांगलं काम आम्ही केले तिथं. त्याच्यानंतर मी पंचायत समितीलाही पाच वर्ष काम केलंय. शेतकरी सहकारी संघाचा मी व्हाईस चेअरमन म्हणून मी पाच वर्षे काम केलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं माझ्या आयुष्यातलं जर चांगलं मोठं मी काम केलं असेल तर एक ऐंशी मुलांना मी स्वतः दत्तक घेतलंय आणि त्यांच्या पायावर आणि त्यांना विशेष करून म्हणजे त्यातले सत्तर ते ऐंशी टक्के मुलं त्यांना नोकऱ्या सुद्धा लावल्या आणि त्यांना उभा करायचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. हे सगळं करत असताना आम्ही राजकारणात तर शंभर टक्के होतोच. माझ्या वडिलांच्या पासूनची परंपरा आहे, म्हणजे बिदरी सहकारी साखर कारखाना असू दे किंवा मुरगुड नगरपालिकेचे पस्तीस छत्तीस वर्ष नगराध्यक्ष, हे सगळं घडत असताना राजकारणातला आमचे वडील मात्र मर्यादित कारखाना, शेतकरी संघ असा ते सहकार क्षेत्र सोडून मीच घरातला एक मुलगा असा होतो की हे सगळं सोडून आम्ही बाहेर आलो. आणि योगायोग असा तटकरे साहेब, एका माझा खारीचा वाटा मुश्रीफ साहेबांच्या त्या पहिल्या निवडणुकीच्या ह्याच्यातला निवडून आणण्यामधला खारीचा वाटा आहे, पण तो अगदी मोजम जसा मनावर बसेना तिथूनच खरी सुरुवात, खरी मुश्रीफ साहेबांच्या राजकारणाला खरी सुरुवात जर बघाल तर तिथून सुरुवात झालेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यावेळेला मी ओळखलो होतो हा माणूस काय थांबणारा नाही आहे, हा थांबणारा माणूस नाही आहे. आपण ह्याच्यावर जर कुठं आघात केला तर ही अडचण येईल. आणि त्याच्यानंतरच्या दोन निवडणुका आहेत त्याच्यात अनेक खालीचा वाटा माझा आहे. परत आणि एक सगळी एक होऊन पाच हजार मतांच्या वेळेला मुश्रीफ साहेब निवडून आले. अत्यंत म्हणजे वाटत होतं परिस्थिती, पण चित्र आतलं वेगळं होतं. ही वस्तुस्थिती आहे. मी मुश्रीफ साहेबांना बोललो, पण घरात आठवते का बघा मुश्रीफ साहेब, तुम्ही जे आपण पंचवीस हजार आणि पन्नास हजारचं लीड धरून चालले, परिस्थिती तशी नाही आहे. तुम्ही पाच हजार मतांच्या निवडवर निवडून येणार नाही, कारण तशी परिस्थिती त्यावेळी होती आणि तसंच एकदम त्यावेळेला घडलं. पण नंतर काय घडलं आणि थोडस आम्ही बाजूला गेलो, पण मुश्रीफ साहेबांच्या मुळे नव्हे. आमचं काय अंतर्गत ज्या काय अंतर्गत म्हणजे कुठल्या पैशा विषयच नव्हतं, नाहीतर अंतर्गत म्हटल्यावर आणि काहीतरी दुसरे काही अंतर्गत काही बाबी होत्या, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही आणि मी त्याच्यावर बोलणारही नाही. पण आज योग आला, चांगला योग आला, एक सुंदर चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. आणि आम्ही करून दाखवणारी माणसं आहे. आम्ही काही घरात बसणारी, गप्प घरात बसून काही करणारी माणसं नाही. हा सुंदर योग आलेला. मी राजकारणात सुद्धा आणि मी स्वतःला सुद्धा आणि इथं असणाऱ्या मुरगुडमध्ये आता आता येणारी पहिली निवडणूक कुठली आहे? नगरपालिकेची आहे. आम्हाला जिंकायची आहे. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जिंकायची.
आपण जर तू मीपणा करत जर बसलो, माझं काय तुझं, तुझं काय माझं, इलेक्टिव्ह मेरिट ठेवून मुश्रीफ साहेब तुम्ही जर व्हेटो वापरला तिथं तर ही निवडणूक तुम्हाला आम्ही जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. आठवतंय का बघा, मागच्या मागच्या निवडणुकीला सगळी एक होती. मी मुश्रीफ साहेबांना शब्द दिला, मुश्रीफ साहेब माझ्यावर सोपवून द्या, या सीटा निवडायच्या ठरवूया आपण, आणि पंधरा सीटा निवडून आम्ही आणल्या. पंधरा सीटा आपल्या एका ताकदीनं, एक दिलानं, एक मनानं त्यावेळेला निवडून आणल्या, लक्षात घ्या. पण आमच्या चुकीमुळं, आमच्या घाणपणामुळं ती नगरपालिका पुन्हा गेली आमच्या हातात. म्हणजे पन्नास वर्षे टिकून ठेवलेली नगरपालिका हातातून गेली काही चुकीच्या ह्याच्यामुळे. आणि म्हणून आता चंग बांधूया, नगरपालिका पाया आपल्या पंचकृषीतल्या चाळीस ते पन्नास गावामधला जर पाया कुठला असेल तर आपल्या नगरपालिकेचा पाया आहे. आणि हा पाया जर आपण भक्कम केला तर निश्चितपणानं पुढच्या निवडणुकीला आम्ही सांगणार आहे की मुश्रीफ साहेब तुम्ही काही इकडे येऊ नका. म्हणजे कशासाठी? प्रचारासाठी येऊ नका, कारण एवढी तुमची कामं झालेली तरी या माध्यम नगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितपणानं तुम्हाला मतदानाचं भरभक्कम साथ त्या गावामधनं कशी मिळवून देता येतील अशासाठीचे आपण या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि साहेब, आम्हाला पक्षामध्ये आपण प्रवेश दिला त्याबद्दल अतिशय मनापासून तुमचा आम्ही आभारी आहोत. निश्चितच पक्षाला कुठलेही आमच्याबद्दल कमीपणा येईल किंवा आमच्याबद्दल कुठं तुम्हाला गालबोट लागल असं कृत्य शंभर टक्के आम्ही करणार नाही, अशी अपेक्षा तुम्हाला मी निश्चितपणाने देतो. आणि आपण जो आदेश द्याल तो आदेश तंतोतंत या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा मी मी बोलतोय, ही हे सुद्धा त्याला लागू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कुठं कमी पडणार नाही असे मी अभिवचन आपल्याला देतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.